नमस्कार, आकाशम marathinews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0चा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यास झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यातील सुमारे 1.25 कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठांसाठी ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापना करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. आरोग्य विभागाच्या गटप्रवर्तकाच्या मानधनात 4000 रुपयांची भरीव वाढ करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात मौजे गोळेश्वर येथील ऑलिम्पिक वीर स्वर्गवासीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामास 25 कोटी 75 लाख सुधारित निधी देण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या 30 ऑगस्टपर्यंत करण्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. गुड न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना शिंदे सरकारकडून मोठा दिलासा, सुधारित पेन्शन योजना होणार लागू. नाशिकवर श्रावणसरीचा अखंड जलाभिषेक, धरणे काठोकाठ भरले, उद्या ऑरेंज अलर्ट जारी. आम आदमी पक्षाची मोठी घोषणा, महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. अमरावतीजवळ भीषण अपघात, गायीला वाचवण्याच्या प्रयत्नात शिवशाही उलटली, 2 प्रवासी ठार तर 28 जखमी. 13 वर्षीय मुलांवर धार्मिक शिक्षण संस्थेत लैंगिक अत्याचार, मुंबई पुन्हा हादरले. बदलापूर नंतर पालघर हादरले, आईवडील घरी नसल्याचे हेरत आरोपीने अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. पुणेकरांच्या पाण्याची सोय, खडकवासला फुरसुंगी कालवा बोगद्याला सरकारची मंजुरी, जलनाश टळणार. स्त्री 2च्या हॉरर कॉमेडीला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद, श्रद्धा कपूरचा सिनेमा लवकरच 500 कोटींच्या घरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्या आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.